ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. महाराज एकदा कलकत्त्यात होते. ते ऊन वारा थंडीत बसायचे. रोज एक श्रीमंत गृहस्थ त्यांना बघायचा. आपण महाराजांना विचारावे असे त्याला वाटायचे. तर एक दिवस महाराजच त्या श्रीमंताला म्हणाले, आज मी तुझ्या घरी जेवायला येऊ का? तो म्हणाला, अवश्य या महाराज. श्रीमंताचा मोठा कत्तलखाना होता. महाराज घरी आले. त्यांचे स्वागत करून त्यांना बसवले. जेवणाचे ताट आणण्यासाठी पती पत्नी आत गेले. ताट घेऊन येऊन पाहतात तर महाराज अस्ताव्यस्त. हात पाय तुटलेले, डोके धडापासून कापलेले, धड एका बाजूला. ते पाहून त्या दोघांना धक्का बसला. ते चक्कर येऊन पडले. तर महाराजांनी त्यांना धीर देऊन शुद्धीवर आणले. डोळे उघडून पाहतात तर महाराज समोर काहीच कळेना. भयभीत झाले. म्हणाले, असे भयंकर दृश्य पुन्हा कधी दाखवू नका. महाराज म्हणाले, तुझ्या कत्तलखान्यात तर रोजच असे घडते, तेव्हा तुला भीती वाटत नाही, मग आजच का भीती वाटली? न जेवताच महाराज गेले. कसे जेवणार? जिथे हिंसा चालते त्या घरात महाराज कसे काय जेवणार? श्रीमंताला पश्चाताप झाला. कत्तलखाने बंद केले. दुसरे व्यवसाय सुरू केले. त्याला महाराजांचे महत्त्व पटले. पुढे तो महाराजांचा भक्त झाला. सोलापूरचे एक वकील महाराजांचे भक्त होते. एकदा महाराज त्यांच्या घरी गेले. विश्रांती घेण्यासाठी वर माळ्यावर गेले. जाताना महाराजांनी सर्वांना सांगितले होते, मी बोलावल्याशिवाय कोणीही वर येऊ नका. पण वकिलाला राहवले नाही. त्यांनी शिडीवर चढून वर पाहिले तर ते विलक्षण दृश्य पाहून त्यांचा थरकाप झाला. महाराजांचा एक पाय एका खुंटीवर, दुसरा पाय दुसऱ्या खुंटीवर, डोके कोनाड्यात, तर अवयव विविध ठिकाणी. महाराज उच्च कोटीतले योगी होते. खंडविद्या जी एका परमेश्वराशिवाय अन्य कोणाला अवगत नसते, तो खंडयोग वकिलांना दाखवून महाराजांनी त्यांचे परमेश्वर स्वरूप वकिलांपुढे प्रगट केले. महाराज उच्च कोटीचे योगी आहेत याची पुढे वकील महाशयांना साक्ष पटली. एकदा बाबूराव रुद्रांसमोर महाराजांनी तोंडातला एक एक दात काढून पुढे ठेवला.
संध्याकाळी रुद्र बघतात तर महाराजांच्या तोंडात सर्व दात पहिल्यासारखेच. रामभाऊ कोराड मास्तर एकदा महाराजांना म्हणाले, आज तुम्ही किती दारू प्याली, शोभते का तुम्हाला हे? महाराज मास्तरांना शिव्या देऊ लागले. मी दारू प्यालो म्हणतोस, ये माझ्या तोंडाचा वास घे. असे म्हणून महाराजांनी तोंड उघडले तर तोंडातून गुलाब फुलांचा छान सुगंध सगळीकडे दरवळला. कोराड मास्तर चकित झाले. एकेका वेळी पन्नास पन्नास सिगारेट एकावर एक महाराज ओढत असत. त्याची राख पडलेली लोकांना अंगारा म्हणून देत. त्यानेच लोकांची कामे होत. महाराज लहान मुलांबरोबर खेळत. त्याचे कारण विचारले तर ते म्हणत, ही मुले निष्पाप असतात, त्यांचे अंतःकरण शुद्ध असते, ते मला काही मागत नाहीत. महाराज कुठेही बसत. त्यांचे कपडे घाणेरडेच असत, परंतु त्यांचे धोतर धुताना मात्र गुलाबाच्या फुलांचा सुगंध येत असे. महाराजांनी एकदा खूप दारू पिली. डॉक्टर धनेश्वर नावे ठेवू लागले. समोर रामचंद्र धनेश्वरांचा मुलगा नागेश होता. त्याला दारू चढली. तो भडाभडा ओकला. महाराज म्हणाले, तुझ्या मुलाने दारू पिली आणि तू आम्हाला का दोष देतोस? महाराजांनी काडी लावली तर सर्व ओकारी जळून गेली. महाराज एकदा म्हणाले, लोक गर्दी करू लागले म्हणून मी दारू पिणे सुरू केले. अफू, गांजा, भांग, मटण, दारू, सिगारेट, पान, तंबाखू हे नुसते बुजगावणे. त्यामुळे नकली लोक जवळ येत नाहीत. माझे जे आहेत त्यांना मात्र मी ओढून आणतो. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.